आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. परभणी येथे घडलेल्या घटनेमागच्या मुख्य सूत्रधाराला अटक करा, दलित सेना श्रीकांत शिंगाई. दलित सेना महाराष्ट्र प्रदेश कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी प्रतिकात्मक संविधानाच्या प्रतिमेची समाजकंटकांनी तोडफोड केल्याची घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची घडली आहे. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करून काही समाजकंटकांनी भारतीय संविधानाचा व देशाचा घोर अपमान केला आहे. सदरच्या घटनेमुळे सामाजिक सखोला बिघडला आहे. असे कृत्य करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्याला कठोर शिक्षा व्हावी. तसेच यामागचा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. यासाठी दलित सेना व राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ यांच्या वतीने शिरोळ तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी ही मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित पदाधिकारी संजय भोसले, गंगाराम सातपुते, रोहित जाधव, सतीश मोटे, अमर कांबळे, विजय धंगेकर, सनातन कांबळे, कुमार आवळे, किरण जगताप आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते.
मी दलित सेना जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई. आत्ताच निवेदन दिले परभणीच्या मंगळवारला, तर त्या विषयावर राष्ट्रीय अन्याय अन्याय निवारण समिती व दलित सेना या दोन्ही संघटना एकत्र येऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्या ह्याच्यात लवकरात लवकर त्यांनी आक्षेप जर नाही घेतलं तर येत्या दहा ते पंधरा दिवसात आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देतो.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.